तर आज आपल्याला करायची आहे दही भेंडी आणि दही भेंडीसाठी आपण इथे भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अशा बारीक बारीकच भेंड्या घ्यायच्या. तर आता या भेंड्या आता आपण कट करून घेऊया. तर दोन्ही साईडची आपल्याला टोकंही काढून टाकायची आहेत आणि किडलेली वगैरे पाहून घ्यायची आहे व्यवस्थित. तर अशा पद्धतीमध्ये व्यवस्थित पाहून घ्यायची आणि याचे दोन भाग करायचे. जास्त मोठी भेंडी असेल तर दोन भाग करून घ्यायचे, दोन तीन जसे होतील तसे करून घ्यायचे. तर आता सर्व भेंड्यांचे आपण असे तुकडे करून घेऊया. पहा, अशा पद्धतीमध्ये आपण छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आपली चूल चांगली पेटली आहे. आता कढई ठेवून घेऊया आपण. तर कढईमध्ये आता तेल टाकूया. आता कढईमध्ये आपण तेल टाकून घेतलेलं आहे. आता ही जी भेंडी आहे ती सर्व तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे थोडीशी परतून घ्यायची आहे, म्हणजे मऊसूद होईल ती. दोन तीन मिनटं आपण परतून घेणार आहोत. दही भेंडी करण्यासाठी जे साहित्य लागणार आहे त्याची तयारी करूया. आपण दोन कांदे घेतलेले आहेत. आता ते दोन कांदे आपण बारीक असे साल काढून चिरून घेऊया. या पद्धतीमध्ये बारीक कांदा आपण कट करून घेतलेला आहे. आपण दही घेतलेलं आहे, घट्टच दही घ्यायचं आहे आणि इथे आपण गरम मसाला घेतलेला आहे. थोडंसं आपण लाल तिखट घेतलेलं आहे, थोडीशी जिरी पावडर. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण फेटून घेतलेलं आहे. आपली भेंडी छानपैकी परतली गेली आहे, मऊसूद झालेली आहे. आता आपण काढून घ्यायची आहे. ते भेंडी आपण काढून घेतलेली आहे. यानंतर पुन्हा आपण थोडंसं तेल टाकूया. जास्त नाही टाकायचं कारण की आपण भेंडी परतताना देखील तेल टाकलेलं आहे. आता यानंतर मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली आहे, यामध्ये जिरं टाकलं आहे. यानंतर यामध्ये कांदा टाकून घेऊया आपण. थोडासा कढीपत्ता. आता कांदा आपण थोडासा परतून घेऊया. थोडासा नरम होऊन द्यायचा आहे.
आता कांदा आपला परतून झालेला आहे. यामध्ये आपण जे दही घेतलं होतं ते टाकून घेऊया. या वाटीमध्ये आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी नाही टाकायचं, थोडंसंच पाणी टाकणार आहे. फक्त विसळून घ्यायची आहे वाटी. दह्यामध्ये मीठ टाकायचं नाही, नाहीतर मग दही फाटलं जाईल. दोन मिनटं झाकण ठेवूया. तर दोन मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया. मस्तपैकी मसाला हा शिजला आहे व्यवस्थित. आता यामध्ये आपण यामध्ये आपण थोडीशी कस्तुरी मेथी घेतलेली आहे, ती टाकून घेऊया. यामुळे स्वाद छान येतो. तर पुन्हा परतून घेऊया आपण थोडंसं. आता यामध्ये जे वाटणाचं पाणी आपण थोडंसं दहीच्या वाटीतलं जे पाणी होतं ते टाकून घेऊया. म्हणजे थोडीशी भेंडी जी आहे, दही भेंडी जी आहे ती थोडीशी ग्रेव्ही होईल. भेंडी जास्त कोरडी कोरडी होणार नाही, म्हणजे खाताना व्यवस्थित लागेल आपल्याला. उकळी आलेली आहे, उकळीमध्येच आपल्याला जी भेंडी घेतली होती आपण परतून ती टाकायची आहे. तर ती थोडीशी आपण परतून घेऊया. आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ सगळ्यात शेवटी टाकायचं आहे. तर दोन मिनटं आपण झाकण ठेवूया आणि चुली चुलीचा हार चुलीचा जो जाळ आहे तो पूर्णपणे बंद करून टाकलेला आहे आणि एक मंद आचेवरती दोन मिनटं फक्त आपण ठेवणार आहोत. तर दोन मिनिटांनी आपण झाकण काढणार आहोत. तर पाहू शकता आता झाकण काढूया आपण.
आणि मस्तपैकी आपली दही भेंडी येथे झालेली आहे. आता आपण खाली उतरून घेऊया. झालेली आहे आणि मस्तपैकी आंब्याच्या जे आपण कस्तुरी मेथी टाकलेली आहे त्याच्यामुळे सुवास खूप छान येतो आणि भेंडी देखील चवीला खूप छान लागते. तर अशा प्रकारे आपली भेंडी मस्तपैकी झालेली आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशी भेंडीची भाजी करून पहा, दही भेंडीची भाजी करून पहा.